इसने बयान दिया था ना कि 100 रुपए के लिए बैठी है अदालत में, ये बैठेगी वहाँ पे? मेरी माँ बैठी थी उस टाइम जब इसने बयान दिया।
बॉलिवूड अभिनेत्री कंगना रणावत हिने नुकतीच लोकसभा निवडणूक मंडी येथून जिंकलेली आहे. कंगनाने बॉलिवूडमधून अनेक हिट चित्रपट दिलेली आहेत. आता बॉलिवूडनंतर राजकारणात धमाल करताना आपल्याला कंगना रणावत दिसणार आहे. मात्र कंगना रणावत हिच्यासोबत एक अत्यंत हैराण करणारा प्रकार घडला आहे. कंगना रणावत चंदीगडहून दिल्लीला निघाली असताना चक्क विमानतळावर तिच्या कानाखाली मारण्यात आली. खळबळजनक म्हणजे चक्क CISFच्या कर्मचारी महिलेने तिच्या कानाखाली मारलेली आहे. या घटनेचे काही व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होताना आपल्याला दिसले. या सर्व घटनेनंतर कंगना रणावत हिच्या चाहत्यांमध्ये संताप बघायला मिळतोय. मात्र दुसरीकडे काही लोक हे CISFच्या कर्मचारीच्या महिलेचे समर्थन करताना आपल्याला दिसत आहेत. बॉलिवूडमधून तिला चक्क मोठी ऑफरसुद्धा आलेली आहे. ही महिला पंजाब येथील शेतकरी आंदोलनाला सपोर्ट करत होती आणि त्या रागातूनच तिने कंगनाच्या कानाखाली मारली. फक्त कानाखालीच नाही तर या महिलेने कंगना रणावत हिला शिवीगाळसुद्धा केली. तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता.
थोड़ा एक सेकंड, आपको वेट करना पड़ेगा थोड़ी, कोई बात नहीं, सब इशू होता रहता है।
इसने बयान दिया था ना कि 100 रुपए के लिए बैठी है अदालत में, ये बैठेगी वहाँ पे? मेरी माँ बैठी थी उस टाइम जब इसने बयान दिया था।
जे लोक CISFच्या या कर्मचारी महिलेचे समर्थन करत आहेत आणि तिने जे केले आहे ते योग्यच केले आहे असे जे म्हणत आहेत, अशांना आता कंगनाने खडे बोल सुनावलेले आहेत. आता आपण बघूयात की कंगनाने तिच्या पोस्टमध्ये काय म्हटलेले आहे.
नमस्ते दोस्तों, मुझे बहुत ज़्यादा फ़ोन कॉल्स आ रहे हैं, मीडिया के भी और मेरे शुभचिंतकों के भी। सबसे पहले तो I am safe, I am perfectly fine. आज चंडीगढ़ एयरपोर्ट पे जो हादसा हुआ वो सिक्योरिटी चेक के साथ में हुआ। वहाँ पे मैं सिक्योरिटी चेक करके जैसे ही निकली तो दूसरे कैबिन में जो महिला थी, जो सुरक्षा कर्मचारी थी CISF की, उन्होंने मेरे उनके पास या उनको क्रॉस करने का इंतज़ार किया और साइड से आकर जो है मुझे मेरे फेस पे हिट किया और गालियाँ देने लगी। और जब मैंने उनको पूछा कि उन्होंने ऐसा क्यों किया तो उन्होंने कहा कि वो फार्मर्स प्रोटेस्ट को जो है वो सपोर्ट करती हैं। और I am safe, but my concern is कि जो आतंकवाद और उग्रवाद पंजाब में बढ़ रहा है, how do we handle that?
मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.